आज आपण थोरांची ओळख इयत्ता तिसरी या पाठ्यपुस्तकातील भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्रप्रसाद हा पाठ घेणार आहोत. पाटणा शहरातील गोष्ट. तेथील दवाखान्यात एक कैदी आपल्या खाटेवर पडून होता. इथून सुटका होताच काही दिवस विश्रांती घ्यावी आणि लवकर बरे व्हावे असे विचार त्याच्या मनात घोळत होते. इतक्यात ती खाट एकाएकी हालू लागली. आजूबाजूच्या खाटाही हालू लागल्या. खिडक्या दारे खडखडू लागली. दवाखान्याची सबंध इमारतच थरथरू लागली. जो तो पळत सुटला. तो कैदीही खालच्या पटांगणात आला. त्याला काय दिसले असेल बरे? समोरच्या इमारती धडाधड कोसळत होत्या. पायाखालची जमीन हादरत होती. भूकंप, भूकंप असा आक्रोश करत लोक सैरावैरा धावत होते. किंकाळ्या आणि आरडाओरड ऐकू येत होती. अशा वेळी धीर तरी कोण देणार? एवढ्यात काहींचे लक्ष दवाखान्यापुढच्या पटांगणात उभ्या असलेल्या त्या कैद्याकडे गेले. तो काही साधा कैदी नव्हता, तर ते बिहारचे मोठे पुढारी होते. त्यांना पाहून लोकांना मोठा धीर आला. ज्यांच्या नुसत्या दर्शनाने धीर यावा असे हे पुढारी कोण होते? ते होते बाबू राजेंद्रप्रसाद. एकोणीसशे चौतीसचा हा भूकंप, यामुळे बिहारवर मोठे संकट कोसळले. या संकटसमयी राजेंद्र बाबू धावून गेले. त्यांनी लोकांचा धीर खचू दिला नाही. स्वतःला विसरून ते कामाला लागले. गांधीजी आणि पंडितजीही त्यांच्या मदतीला आले. या तिघांनी देशाला मदतीची हाक दिली. देशाच्या कानाकोपऱ्यातून मदतीचा ओघ सुरू झाला. सबंध भारत बिहारच्या पाठीशी उभा राहिला. लाखो हात कामाला लागले. हजारो घरे पुन्हा उभारली गेली. अशा प्रकारे राजेंद्र बाबूंनी बिहारच्या लोकांना मदत करण्यासाठी खूप कष्ट घेतले. मदत म्हणून आलेल्या पैशाचा हिशेब चोख ठेवला. जनतेचा पैसा कसा सांभाळावा हेही त्यांनी लोकांना दाखवून दिले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही ते सदैव आघाडीवर राहिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सरदार पटेल, मौलाना आझाद यांच्या खांद्याला खांदा भिडवून देशासाठी ते लढत राहिले. अशा थोर देशभक्तांच्या प्रयत्नांनी आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होण्याचा बहुमान राजेंद्रप्रसाद यांना मिळाला. भारतीयांनी त्यांच्या थोर देशभक्तीचा, बहुमोल त्यागाचा आणि सचोटीचा योग्य गौरव केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.